नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण बघणार आहोत घटक दोन संख्यांवरील क्रिया, उपघटक तेरा संख्यांचे विभाजक व विभाज्य, विभाज्यतेच्या कसोट्या. स्वाध्याय तेरा पॉईंट दोन, प्रश्न नंबर एक, एकशे तेहतीसच्या सर्व विभाजकांची बेरीज किती? आता या प्रश्नामध्ये आपल्याला एकशे तेहतीसचे सर्व विभाजक शोधायचे आहेत. आता विभाजक म्हणजेच अवयव, अवयव म्हणजे एकशे तेहतीस या संख्येला कोणत्या कोणत्या संख्यांनी पूर्ण भाग जातो, म्हणजेच निःशेष भाग जातो, म्हणजे कोणत्या संख्यांनी भाग दिल्यानंतर बाकी शून्य उरते. तर एकशे तेहतीसचे विभाजक म्हणजे अवयव आहेत एक, सात, एकोणावीस आणि एकशे तेहतीस. पाहिजे तर आपण या पद्धतीनं अवयव काढू शकतो. मग आता आपल्याला करायची आहे या अवयवांची बेरीज. एकशे तेहतीस, एकोणावीस, सात आणि एक. एकशे तेहतीसच्या सर्व विभाजकांची बेरीज तीन आणि नऊ बारा, बारा आणि सात एकोणावीस आणि एक वीस, हातचे आले दोन, दोन आणि तीन पाच आणि एक सहा आणि एकाशी एक, उत्तर आलं एकशे साठ. म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन एकशे साठ. प्रश्न नंबर दोन, दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला पुढीलपैकी कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही? आता कोणता गट म्हणजे पर्याय क्रमांक एक, दोन, तीन आणि चार. आता यातल्या कोणत्या गटाने या संख्येला पूर्ण भाग जात नाही, त्यासाठी आपल्याला विभाज्यतेच्या कसोट्या या ठिकाणी वापराव्या लागतील. मग आता ही संख्या आहे दोन लाख चोपन्न हजार सोळा, एकक स्थानी आहे सहा, म्हणजे आता दोन, दोन आणि तीन म्हणजे दोनची कसोटी आणि तीनची कसोटी. दोनची कसोटी काय आहे, संख्येच्या एकक स्थानी शून्य, दोन, चार, सहा, आठ यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला दोनने निशेष भाग जातो. एकक स्थानी सहा आहे म्हणजे दोनने निशेष भाग जाणार. आता तीनची कसोटी काय आहे, तर संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर तीनने निशेष भाग गेला तर त्या संख्येला तीनने निशेष भाग जातो. संख्येतील सर्व अंकांची जर आपण बेरीज केली तर दोन आणि पाच सात, सात आणि चार अकरा आणि एक बारा, बारा आणि सहा अठरा, अठरा या संख्येला तीनने निशेष भाग जातो. तीन पाचे पंधरा, तीन सक अठरा, म्हणजे या सगळ्या संख्यांना तीनने निशेष भाग जाणार. मग आता पर्याय क्रमांक आपण दोन घेतला, आता या ठिकाणी दोनने निशेष भाग जातो आणि तीनने पण जातो. मग आता पर्याय क्रमांक तीन कडे गेलो आपण, दोनने जातो, तीनने जातो, पण पाचने जातो का? तर संख्येच्या एकक स्थानी आहे मित्रांनो सहा, पाचची कसोटी आहे, संख्येच्या एकक स्थानी शून्य किंवा पाच यापैकी एखादा अंक असेल तर त्या संख्येला पाचने निशेष भाग जातो. म्हणजे या संख्येला दोन लाख चोपन्न हजार सोळा या संख्येला एकक स्थानी सहा असल्यामुळं पाचने निशेष भाग जाणार नाही, म्हणजे आपल्याला आपलं उत्तर मिळालेलं आहे. कोणत्या गटाने पूर्ण भाग जात नाही, तर पर्याय क्रमांक तीन या गटाने या संख्येला पूर्ण भाग जात नाही, म्हणून दुसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन. प्रश्न नंबर तीन, बावन्न या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक हा त्याच्या लहानात लहान विभाजकाच्या किती पट आहे? आता बावन्न या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक आणि लहानात लहान विभाजक, कोणतीही संख्या घ्या, कोणतीही कोणत्याही संख्येचा मोठात मोठा विभाजक हा तीच संख्या आणि लहानात लहान विभाजक हा एक असतो. मग बावन्न या संख्येचा मोठ्यात मोठा विभाजक असणार बावन्न आणि लहानात लहान विभाजक असणार एक. आपल्याला प्रश्न विचारलाय, मोठात मोठा विभाजक हा त्याच्या लहानात लहान विभाजकाच्या किती पट आहे? म्हणजे बावन्न ही संख्या एकच्या किती पट आहे? तर ती बावन्न पट आहे. बावन्न ही संख्या एकच्या किती पट आहे? तर बावन्न पट आहे. म्हणजे तिसऱ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, बावन्न. प्रश्न नंबर चार, अजय आणि सुयश यांची वये दर्शवणाऱ्या संख्यांचा गुणाकार आठशे सत्तर आहे. दोघांचे वय वीस वर्षांपेक्षा जास्त असल्यास त्या दोघांच्या वयांची बेरीज किती? आता अजय आणि सुयश यांचं वय जे आहे त्या दोघांच्या वयाचा जर गुणाकार केला तर तो येतो आठशे सत्तर आणि दोघांचं वय वीस वर्षापेक्षा जास्त आहे. तर मित्रांनो त्यासाठी आपण आठशे सत्तर या संख्येचे अवयव शोधलेले आहेत. मग आता हे सगळे आहेत आठशे सत्तर या संख्येचे अवयव, म्हणजे आठशे सत्तर या संख्येला या सगळ्या संख्यांनी पूर्ण भाग जातो, निशेष भाग जातो. म्हणजे या सगळ्या संख्यांनी जर आपण आठशे सत्तरला भाग देऊन बघितला तर बाकी शून्य उरणार आहे. मग आपला प्रश्न आहे दोघांचं वय वीस वर्षापेक्षा जास्त आहे तर त्या दोघांच्या वयाची बेरीज किती? मग आता हे आहे अवयव वीस वर्षापेक्षा जास्त म्हणजे पुढच्या संख्या जर बघितल्या तर एकोणतीस आणि तीस आहे. मग एकोणतीस अधिक तीस यांची जर आपण बेरीज केली तर ती किती येणार आहे? एकोणसाठ आहे. म्हणजे दोघांच्या वयांची बेरीज एकोणसाठ आहे असा पर्याय आहे का? तर पर्याय आहे, पर्याय क्रमांक तीन. म्हणजे बघा दोघांचं वय वीस वर्षापेक्षा जास्त आहे, एकोणतीस आणि तीस. मग एकोणतीस आणि तीस यांचा जर गुणाकार केला तर तो बरोबर आठशे सत्तर येईल. म्हणजेच चौथ्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, एकोणसाठ. प्रश्न नंबर पाच, एक्केचाळीसने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती असेल? एक्केचाळीसने विभाज्य. आता एक्केचाळीसने विभाज्य म्हणजे काय? विभाज्य म्हणजे पटीतील संख्या. मग आता आपण उदाहरण म्हणून जर सात घेतलं तर सातच्या पटीतल्या संख्या कोणत्या? सात एक सात, सात दोन चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस. म्हणजे सात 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 असे मिळत गेलो म्हणजे आपल्याला सातच्या पटीतील संख्या मिळतील. म्हणजे सात दहा सत्तर, सत्तर नंतर पुढची सातच्या पटीतली संख्या कोणती आहे? सत्तरमध्ये सात मिळवले सत्याहत्तर. मग या पद्धतीनं आपण पटीतील संख्या शोधणार. मग आपल्याला एक्केचाळीसच्या पटीतील संख्या आणि ज्यामध्ये या संख्या चढत्या क्रमाने लावायच्या आहेत आणि समसंख्या कोणती आहे, चौथी समसंख्या कोणती आहे मित्रांनो, त्यासाठी आपल्याला एक्केचाळीसचा सुरुवातीला पाढा तयार करावा लागणार आहे. तर एक्केचाळीसचा पाढा तयार करणं अतिशय सोपं आहे. बघा या ठिकाणी पाढा कसा तयार करायचा आहे. चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चार सक चोवीस, चार सत अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस आणि पुढे या ठिकाणी एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि चारशे दहा. आता एक्केचाळीसने विभाज्य म्हणजे एक्केचाळीसच्या पटीतल्या आता चौथी समसंख्या, पहिली समसंख्या आली ब्याऐंशी, दुसरी समसंख्या, समसंख्या म्हणजे एकक स्थानी शून्य दोन चार सहा आठ यापैकी एखादा अंक, दुसरी समसंख्या ही झाली तिसरी आणि चौथी समसंख्या कोणती आहे तीनशे अठ्ठावीस. बघा एक्केचाळीसने विभाज्य असलेल्या समसंख्या चढत्या क्रमाने लावल्यास चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या कोणती, तर चौथ्या स्थानावर येणारी समसंख्या आहे तीनशे अठ्ठावीस. म्हणजे पाचव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक तीनशे अठ्ठावीस. प्रश्न नंबर सहा, बहात्तर एक्क्याऐंशी व एकशे ऐंशी या संख्यांच्या पटीत असणारी लहानात लहान संख्या पुढीलपैकी कोणती? आता मित्रांनो लहानात लहान म्हटलं की आपल्याला लसावी काढावा लागणार आहे. बहात्तर एक्क्याऐंशी आणि एकशे ऐंशी या संख्यांचे अवयव मी या ठिकाणी लिहिलेले आहेत. वेळेअभावी मी या ठिकाणी आपल्याला हे अवयव लिहून दाखवलेले आहेत. तर आता या ठिकाणी तीन तीन दोन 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 पाच आणि नऊ हे या ठिकाणी अवयव आलेले आहेत. या सगळ्यांचा जर गुणाकार केला तर आपल्याला मिळेल लसावी, म्हणजे बहात्तर एक्क्याऐंशी व एकशे ऐंशी या संख्यांच्या पटीत असणारी लहानात लहान संख्या आपल्याला मिळेल. मित्रांनो हा गुणाकार केल्यानंतर आपलं उत्तर येणार आहे तीन हजार दोनशे चाळीस, म्हणजे सहाव्या प्रश्नाचं उत्तर असेल पर्याय क्रमांक तीन, तीन हजार दोनशे चाळीस. मित्रांनो आता हे अवयव कसे पाडायचे यावरती मी एक सेपरेट व्हिडिओ बनवेल, मग त्यावेळेला तुम्हाला हे सगळं सविस्तरमध्ये या ठिकाणी मी सांगणार आहे. प्रश्न नंबर सात, पुढीलपैकी कोणत्या संख्येला सहा सात व आठ या संख्यांनी भागल्यास बाकी पाच उरेल? बघा आता पुढीलपैकी कोणती संख्या म्हणजे सत्तेचाळीस, एकशे त्र्याहत्तर, त्रेपन्न आणि साठ यापैकी कोणत्या संख्येला सहाने भागलं, सातने भागलं आणि आठनेही भागलं तर मित्रांनो बाकी पाच उरेल अशी संख्या कोणती आहे? तर मित्रांनो आपण एका एका पर्यायांचा विचार करणार आहे. म्हणजे पर्याय क्रमांक एक नुसार आपण घेतले सत्तेचाळीस. आता सहाने भाग भाग देऊन बघूया, बाकी पाच उरली पाहिजे. सहा पंचतीस, सहा सहा छत्तीस, सहा वीस, सत बेचाळीस. मित्रांनो बाकी पाच उरलेली आहे. आता सातने भाग देऊन बघूया. सत्तेचाळीस भागिले जर सात केलं तर साता पाचा पस्तीस, सात सख बेचाळ, सत्तेचाळीस मधून बेचाळीस गेले, बाकी उरली पुन्हा पाच. आता आठने भाग देऊन बघूया. सत्तेचाळीस भागिले जर आठ केलं तर आठा पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळ म्हणजे आठा पंचेचाळीस.
सत्तेचाळीसमधून चाळीस गेले मित्रांनो, बाकी उरली सात, म्हणजे पर्याय क्रमांक एक आहे चुकीचा. आता आपण घेतला पर्याय क्रमांक दोन. पर्याय क्रमांक दोन नुसार एकशे त्र्याहत्तर, एकशे त्र्याहत्तर या संख्येला आपण सहाने भाग देऊन बघूया. आता सहा एक सहा, सहा दोने बारा, सतरातून बारा गेले, बाकी उरली पाच, वरून घेतले तीन, झाले त्रेपन्न. सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सव्वीस सत्तर बेचाळीस, सहावी आठ अठ्ठेचाळीस, सहावी नव्वद चोपन्न येतात. मग आता त्या ठिकाणी तेरातनं आठ गेले, बाकी उरली पाच. आता पुन्हा एकशे त्र्याहत्तर, सहाने भाग दिला, बाकी पाच उरली, सातने भाग देऊन बघूया. सात एक सात, सात दोने चौदा, बाकी उरली तीन, सातातनं चार गेले, तीन उरले, वरून घेतले तीन, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात त्रिक एकवीस, मग सात एक सात, सात दोने चौदा, सात त्रिक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात चौक अठ्ठावीस, तेहतीसमधनं अठ्ठावीस गेले, बाकी उरली पाच. पुन्हा एकशे त्र्याहत्तर या संख्येला आपण आठने भाग देऊन बघूया. आठ एक आठ, आठ दोने सोळा, सतरातनं सोळा गेले, बाकी उरली एक, वरून घेतले तीन, आठ. आता एकचा भाग जाणार, आठ एक आठ, तेरातनं आठ गेले, खाली उरले पाच. मित्रांनो एकशे त्र्याहत्तर या संख्येला सहाने भाग द्या, सातने भाग द्या, आठने भाग द्या, बाकी पाच उरलेली आहे. म्हणजे सातव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, एकशे त्र्याहत्तर. प्रश्न नंबर आठ, एकशे चाळीस, एकशे बावन्न आणि एकशे शहात्तर यातील प्रत्येक संख्येतून किती वजा करावेत म्हणजे मिळणाऱ्या प्रत्येक संख्येस बाराने निःशेष भाग जाईल. बघा संख्या आहे एकशे चाळीस, एकशे बावन्न आणि एकशे शहात्तर. या संख्येतून किती वजा केल्यानंतर जे उत्तर येतं त्या उत्तराला बाराने निःशेष भाग जातो, म्हणजे बाराने भाग दिल्यानंतर बाकी शून्य उरते. मित्रांनो आपण पर्याय क्रमांक एक घेतलाय, पर्याय क्रमांक एक म्हणजे आठ. मग आता एकशे चाळीस मधून आठ वजा झाले एकशे बत्तीस राहिले, एकशे बावन्न मधून आठ गेले एकशे चौवेचाळीस आणि एकशे शहात्तर मधून आठ गेले एकशे अडुसष्ट. आता एकशे बत्तीस, एकशे चौवेचाळीस आणि एकशे अडुसष्ट या संख्यांना बाराने निःशेष भाग जातो का ते आपण बघणार आहोत, म्हणजे बाकी शून्य उरली पाहिजे. एकशे बत्तीस भागिले जर आपण बारा केलं तर बारा एक बारा, या ठिकाणी बाकी उरली एक, वरून घेतले दोन झाले बारा, बारा एक बारा, बारामधून बारा गेले बाकी उरली शून्य. यानंतर आहे बघा बाकी बरोबर शून्य उरलेली आहे. पर्याय क्रमांक दोन घेतला एकशे चौवेचाळीस, एकशे चौवेचाळीस या संख्येला जर आपण बाराने भाग दिला तर बारा एक बारा, चौदातनं बारा गेले बाकी उरली दोन, वरून घेतले चार, बार दुणे चोवीस, चोवीसमधून चोवीस गेले बाकी उरली शून्य, निःशेष भाग गेला. पुन्हा एकशे अडुसष्ट, एकशे अडुसष्ट भागिले जर आपण बारा केलं तर बारा एक बारा, सोळातनं बारा गेले बाकी उरली चार, वरून घेतले आठ झाले अठ्ठेचाळीस, बारा एक बारा, बारा दोन चोवीस, बारा त्रिक छत्तीस आणि बारा चौक अठ्ठेचाळीस. मित्रांनो अठ्ठेचाळीसमधून अठ्ठेचाळीस गेले बाकी उरली शून्य, निःशेष भाग गेलेला आहे. आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजे प्रत्येक संख्येतून म्हणजे एकशे चाळीस, एकशे बावन्न आणि एकशे शहात्तर या संख्येतून जर आपण आठ वजा केले तर मिळणाऱ्या प्रत्येक संख्येला बाराने निःशेष भाग जातो. म्हणजे आठव्या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, आठ. प्रश्न नंबर नऊ, सहा स्टार पाच चार स्टार या संख्येस नऊने निःशेष भाग जात असेल तर स्टारच्या जागी कोणता अंक असेल? मित्रांनो, या स्टारच्या जागी, या फुलीच्या जागी कोणता अंक असणार आहे ते आपल्याला ओळखायचं आहे. आणि कोणता अंक घेतल्यानंतर नऊने निःशेष भाग जातो, म्हणजे नऊने भाग दिल्यानंतर बाकी शून्य उरते. तर आता आपण पर्याय क्रमांक एक घेऊया. मग पर्याय क्रमांक एक नुसार आपण स्टारच्या जागेवर सहा घेणार, म्हणजे सहा, सहा, पाच, चार आणि सहा. बघा, या फुलीच्या जागेवर आपण सहा सहा हा अंक घेतलेला आहे. मग आता नऊने निःशेष भाग जातो म्हणजे नऊची कसोटी. आता नऊने विभाज्यतेची कसोटी काय आहे, तर संख्येतील सर्व अंकांच्या बेरजेला जर नऊने निःशेष भाग गेला तर त्या संख्येला नऊने निःशेष भाग जातो. म्हणजे आता या सगळ्या अंकांची आपल्याला करायची बेरीज, आणि या संख्येला जर नऊने निःशेष भाग गेला तर त्या संख्येला नऊने निःशेष भाग जाणार, म्हणजे सहासष्ट हजार पाचशे शेहेचाळीसला नऊने निःशेष भाग जाणार. अंकांची बेरीज करूया, सहा सहा बारा, बारा पाच सतरा, सतरा आणि चार एकवीस, एकवीस आणि सहा झाले सत्तावीस, आणि सत्तावीस या संख्येला नऊने निःशेष भाग जातो. नऊ एक नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, सत्तावीस मधून सत्तावीस गेले, बाकी उरली शून्य. मित्रांनो, निःशेष भाग गेलेला आहे, बाकी शून्य उरलेली आहे, म्हणजे आपलं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक. या स्टारच्या जागेवर जर आपण सहा हा अंक घेतला तर तयार होणाऱ्या संख्येला नऊने निःशेष भाग जातो. म्हणजे नवव्या प्रश्नाचं उत्तर पर्याय क्रमांक एक, सहा. विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी स्वाध्याय नंबर तेरा पॉईंट दोन संपलेला आहे. त्यानंतर पुढचा स्वाध्याय आपण पुढच्या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करून कळवा. धन्यवाद.